हा आहे bhandaradongar मार्ग. देहु दर्शनमध्ये देहूसाठी दर्शन घेण्यासाठी आलात तर भंडारा डोंगरला अवश्य भेट द्या. तर हा आहे भंडारा डोंगरवरती जाणारा रस्ता. तर आम्ही इथे पोचलो. पहा, इथे पण एका रेखीव मंदिराचे काम चालू आहे. पहा, शिवांशने कशी टोपी घातली आहे. अगदी पावसाचं वातावरण होतं म्हणून कॅरी बॅगवरती ठेवले, त्याला थंडी वाजत होती म्हणून त्यांनी कान टोपी घातलेली आहे. तर असा एकंदरीत नजारा आहे पाऊस पडल्यामुळे. असं करत करत आम्ही वरती पोचतोय. तर वरती ना एक तुकाराम महाराजांचं मंदिर आहे की जिथे त्यांनी बसून या गाथा लिहिल्या आहेत. तर अशा या पवित्र अशा ठिकाणी दर्शन घेण्यासाठी या जेव्हा तुम्ही देहु दर्शन करताना तर नक्कीच भंडारा डोंगरवरती व्हिजिट करा. तर आजी, आम्ही, सासूबाई आणि आम्ही आलो होतो. ॲक्च्युली आजींमुळेच आमचंही दर्शन झालं होतं. आजींना आणलं होतं आम्ही दर्शनासाठी. तर पहा किती मोठी ही कढई आहे. तर याच्यामध्ये प्रसाद बनवला जातो. कधीही दुपारच्या वेळी तुम्ही आला ना तुम्हाला प्रसादाचा लाभ हा मिळेलच. तर पहा मंदिराचं काम एवढं झालेलं आहे, आता एवढ्या आटोक्यात आलेलं आहे मंदिर. तर हा इथे फोटो पॉईंट होता. तर इथे पिण्याचे वगैरे पाणी आहे. पहा इथे आम्ही पोहोचलो या मंदिराच्या आवारामध्ये. तर हे आहे तुकाराम महाराजांचं मंदिर. तर इथेच बसून त्यांनी ज्या गाथा आहेत ना त्या लिहिलेल्या आहेत. तर इकडे प्रसाद वाटप वगैरे चालू होतं. पहा कधी पण आलात ना तर इथे दुपारच्या वेळी प्रसाद हा असतोच. तर आम्ही सर्वप्रथम आहे ना पाय वगैरे धुवून स्वच्छ मंदिरात दर्शनासाठी गेलो. इथे गर्दी तर असतेच नेहमीच, लोक दर्शनाला आले होतेच. मस्तपैकी आम्ही दर्शन करून घेतलं. तुकाराम महाराजांची मूर्ती आणि मंदिर पण अगदी उन्हाळ्याच्या वेळी जरी आला ना खूप थंड वाटतं इथे वरती येऊन. त्या मंदिर हा अगदी जुना आहे, त्याला थोडं रिनोव्हेशन केल्यामुळे आता तसं वाटतं. तर पहा आजी पण दर्शन घेत आहेत. इथं दत्तमाऊलींची पण मूर्ती होती. इथे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणि पादुका होत्या. तर हे विनकरी आजोबा होते, त्यांचंही दर्शन घेतलं. तर आता आम्ही निघालो देहूच्या दिशेने. तर पहा देहूमध्ये आम्ही gathamandir, तुकाराम महाराजांचं जन्मस्थान हे सर्वांचे आम्ही दर्शन घेणार आहोत. सगळीकडे हिरवळ पहा किती छान असं वातावरण झालेलं होतं आणि थोडा रिमझिम पाऊस पण येत होता. तर म्हटलं चला थोडासा आनंद घेऊयात. तर ही आहे पालखी, तुकाराम महाराजांच्या पादुका याच पालखीतून पंढरपूरला नेण्यात येतात. त्या पालखीचं सर्वप्रथम दर्शन घेतलं. पहा.
ही विठ्ठल रुक्मिणी माताची स्वयंभू मूर्ती झालेली आहे. असं म्हणतात की संत तुकाराम महाराजांना विठ्ठल रुक्मिणी मातांनी इथं येऊन दर्शन दिलं होतं. तर ही अशी स्वयंभू मूर्ती आहे विठ्ठल आणि रुक्मिणी यांची. त्याचं दर्शन झालं आम्ही. यानंतर आम्ही निघालो दुसऱ्या मंदिराकडे. इथे एक राम मंदिर पण आहे. इथं राम मंदिरात दर्शन घेतलं. त्यानंतर हे पहा शिळा मंदिर, संत तुकाराम महाराजांचं शिळा मंदिर पण आहे की ज्यावेळी या तुकाराम महाराजांच्या गाथा पाण्यात बुडवल्या गेल्या ना, तर तुकाराम महाराजांनी त्या शिळेवर ती बसून राहिले होते, तेव्हाच त्या वरती आल्या. तर हे असे आहे महाद्वार, हे तुकाराम महाराजांच्या मंदिराचं. आता आम्ही पोचलो त्यांच्या जन्म घर, त्यांचं स्वतःचं घर आणि जिथे त्यांचा जन्म झाला तिथे. तिथे हे पहा किती छान आणि किती जुने आणि पुरातन मंदिर आहे. जसंच्या तसं अजून ठेवलेलं आहे. हे दुमजली असून हा पहा हा मोठा हॉल, त्यामध्ये सर्व फोटो वगैरे मस्त लावले होते. सुविचार पण मस्त म्हणजे अभंग पण लिहिलेले होते. तर आम्ही गेलो. हे संत तुकाराम महाराजांची मूर्ती, यानंतर त्यांच्या पत्नीचं मंदिर आहे इथं. या पत्नी जिजाबाई. हे त्यांचं जुनं घर पहा. आतमध्ये एक रूम आहे. इथे एक आजी असतात बसलेल्या. पहा हे पूर्ण खंडाचं असं मंदिरच म्हणू शकता. हे त्यांचं घर आहे. इथून ही इंद्रायणी नदी दिसते बाहेर आलं की. तर हे असं हे तुकाराम महाराजांचं घर आहे. आणि इथून हे पहा हे पण एक मंदिर आहे. तिथून आम्ही निघालो. त्यांच्या दोन आता हे झालं की यानंतर आपण व्हिजिट करणार आहोत. पहा किती छान आहे हे महाद्वार. इथं सर्व येऊन फोटो वगैरे काढतात. यानंतर आम्ही निघालो इंद्रायणी मातेचं दर्शन घेण्यासाठी. ॲक्च्युली आजी खूप भारावून गेलं की त्यांना हे इंद्रायणी नदीचं खूप दिवसातून दर्शन होत आहे म्हणून अगदी त्यांनी खूप मनापासून दर्शन घेतलं. हीच इंद्रायणी माता म्हणजे पुढंच पंढरपूरला जाऊन चंद्रभागा होते. आजी तिथे चंद्रभागेला नेहमी दर्शन करतात, पण इथे देहु आळंदीमध्ये येऊन या इंद्रायणी मातेचं दर्शन घेणं हे काही वेगळंच होतं. तेच सांगत होत्या मला.
दादा जास्त जाऊ नको बाळा नदीकडे.
आम्ही असंच हळूच पायऱ्या उतरत उतरत गेलो.
आमचा दादा, आमच्या दादा ना, अरे टोपी उडून जाईल दादा तुझी.
तर पहा खूप नदीला पाणी आलेलं होतं.
पुढे जाऊ नको बाळा.
लहान मुलं किंवा असतील त्यांचा हात वगैरे पकडावाच लागतो, कारण की खूप नदीला पाणी आलेलं होतं.
ही आहे इंद्रायणी नदी आणि इंद्रायणी नदीला पहा कसा पूर आलेला आहे.
शिवांशला म्हटलं थांब, अगदी पायऱ्यासुद्धा दिसत नव्हत्या. मग शिवांशचा हात वगैरे पकडून आम्ही पहिले आजीला दर्शन करू दिले. मी आणि आजी गेलो दर्शन करण्यासाठी. यानंतर शिवांश आला पहा. आणि आमच्याकडे ना नदीमध्ये पैसे वगैरे टाकतात आणि मग दर्शन घेतात.
वारकरी बाबा, छोटे वारकरी आले. अरे वा,
तर तो आता पहा.
धर दादा.
त्याने पैसे टाकले नदीमध्ये.
पाया पडा, पाया पड दोन्ही हातान, दोन्ही हातान नाही दिसत.
पहा, अगदी खूपच पाणी आहे आणि दर्शन घेतलं. आणि इथून आम्ही निघालो जिथून तुकाराम महाराज वैकुंठ गमन केलं होतं त्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी.
इथून ना महाराज वैकुंठला गेले होते. तुला माहितीये का वैकुंठ म्हणजे काय? वैकुंठ गमन म्हणजे काय माहितीये का? आली इकडं. हा जो झाड आहे ना त्याला नांदुरकीचं झाड म्हणते ते, माहितीये का? हाच तो नांदुरकीचा वृक्ष आहे, माहितीये ना? हे बघ, इथून गेले तुकाराम महाराज, माहितीये का? हे बघ, इथे लिहिलंय शिवांश, इथे लिहिलेलं आहे हाच तो नांदुरकीचा वृक्ष आहे म्हणून. इथं जे बाप्पा करायचं. हो बघ, तिथं सगळं आहे महाराजांचं. हा दिसले का तुला आता? खेळतोय का? खेळायचंय का तुला? काय हे बघ, शिवाजी महाराजांना भेटले होते तुकाराम महाराज. हा ते सांगितलं इथं ह्या मूर्तीमध्ये, ह्या स्टॅच्यू मध्ये ते सांगितले. हो दादा, दिसले का आजी? बघ पाया पडतात, जाऊन पाया पडा आणि इकडं बघा.
उभे राहा, नांदुरकीच्या झाडाखाली सर्वांनी उभे राहा. पाण्यामध्ये उडी मारायला लागली. उडी मारल्याबरोबर देवाने पांडुरंगाने माशाचं रूप धारण केलं आणि तिला पंखावर किल्ली. तुकोबाराया वैकुंठाहून आले परत. रंगपंचमीला भागीरथाबाई म्हणले, घाबरू नको, तुझ्याकरता मी परत आलो म्हणले वैकुंठावर. चला म्हणली बाबा, आता हाताला धरून पाण्याबाहेर काढलं तिला. चला म्हणली बाबा, आता माझ्या घरी पुरणपोळीचा स्वयंपाक करते भागीरथाबाई म्हणली. घरामध्ये दूध नाही, साखर नाही. तुकाराम महाराजाला अंतरी कळलं, जा म्हणले वेलेश्वराचे पूजन.
तर इथे पावसाच्या पाण्यात शिवांश हा मनसोक्त आनंद लुटत होता. तिथं ते आजोबा वैकुंठ गमनाचं सर्व माहिती सांगत होते या इथे अभंगाद्वारे. यानंतर आम्ही पोहोचलो गाथा मंदिरात. वाव, काय गाथा मंदिर आहे. तुम्ही देहूमध्ये आला तर अवश्य गाथा मंदिराला भेटच द्या. पूर्ण ज्या लोकांनी या महाराजांच्या गाथा नदीमध्ये बुडवल्या होत्या ना, तर आता त्या लोकांना मी तेच आवाहन करते की अक्षरशः त्याच लोकांमध्ये मी तर म्हणेन की हे गाथा मंदिर उभारलं गेलं, कारण की ते त्या प्रत्येक पान एक ना एक पान हे या संगमरवरी दगडावरती करून ह्या पूर्ण गाथेचं हे मंदिर बनवण्यात आलेलं आहे.
सेमच आहे ते. ही इंद्रायणी नदी
म्हणूनच याला गाथा मंदिर असे म्हणतात. पहा, ही इंद्रायणी नदीचं कसं अगदी दुथडी भरून वाहताना कशी दिसते आहे.
हे का छान आहे ना नदी?
शिवांशला मी तेच दाखवत होते. पहा, आणि इथून bhandaradongar पण दिसतो, व्यवस्थित दिसतो वरच्या मजल्यावरून. तर ही तुकाराम महाराजांची मूर्ती आहे. आजीने, शिवांशने आणि सासूबाईंनी व्यवस्थित दर्शन घेतलं आणि आम्ही निघालो की हे gathamandir पाहायला. पहा या गाथा, अगदी एक ना एक ओळ, एक ना एक रेघ, जे काही फुल स्टॉप, पूर्णविराम जे काही असेल ना, ती जशीच्या तशी गाथा इथे कोरलेली आहे, अगदी संगमरवरी फरशीवरती. आणि ह्याचं संपूर्ण मंदिर बनवलेलं आहे. तर हे एका दिवसातच पूर्ण काही वाचणं शक्य नाही. प्रत्येक वेळेस आल्यावर एक नाही, म्हणजे प्रत्येक वेळेस तुमचं जसं असेल ना, एक अध्याय होईल तर बरंच, पण जशी तुमच्या ओव्या वगैरे असतील ना, तर त्या वाचाव्यातच. नेक्स्ट टाईम आल्या तर नेक्स्ट ओवी. ही मी गेली आहे दुसऱ्या मजल्यावरती. तर इथून ही अशी मूर्ती दिसते पहा. आणि इथून पहा ही नदी आणि bhandaradongar पण दिसतो.
खूप छान वाटतंय ना नदी पाहायला इथून. होय शिवांश?
शिवांश पहा बघतोय. वाव, अगदी हे gathamandir डोळ्यात साठवून आम्ही घरी आलो. आजींनी मस्तपैकी गरमागरम थालीपीठ बनवले होते. आणि पहा आजींनी सांगितलं की त्याच्यावरती थोडंसं पाणी ओतायचं, म्हणजे की थालीपीठ असे मऊ होतं. थोडंसं तेल टाकायचं आणि थोडंसं पाण्याचा शिंतोडा द्यायचा. पहा किती खमंग दिसते थालीपीठ. आणि आजी, आणि हो बरं का, आजी खूप पातळ थालीपीठ बनवतात. आणि मी त्यांना म्हटलं पण शिकवा मला म्हणून, पण त्या म्हटलं की राहू दे, मी बनवते, तू पहिले खा. मग मी त्यांना भाजू लागत लागत बघत होते, खात खात भाजू लागत होते आणि बघत बघत शिकत होते. पहा किती पातळ बनवत आहेत आजी थालीपीठ. ॲक्च्युली त्यांनी कांदा नाही टाकला, फक्त बाकी सर्व टाकलेलं आहे त्यांनी. आणि आजींच्या हातची चव काही वेगळीच होती खरं. तर ह्यांना आवडतं म्हणून त्यांनी खास थालीपीठ बनवलं होतं आजींनी. आणि आजींनी ना आमच्याकडं सांजोऱ्या बनवतात, गव्हापासून गहू वगैरे भाजायचे, बारीक करायचे असे. तर त्या सांजोऱ्या तर खूप चविष्ट झाल्या होत्या आजींच्या हातच्या. त्याचा व्हिडिओ काही मला बनवता आला नाही. यानंतर आम्ही गेलो पहा थेऊरला श्री चिंतामणीचे दर्शन घेण्यासाठी. पहा थेऊरला किती गर्दी होती. आम्ही सॅटर्डे संडेच मोस्टली हे सगळे देवदर्शन केले. इथे आम्ही ताट घेतलं होतं. शिवांश पण कसा चढतोय, खूप गर्दी होती थेऊरला गेलो तेव्हा. असंच ही मोठी घंटा आहे. थेऊरला आलात ना पहिले तुम्हाला दिसेलच हे देवाचं शिखर. लहान मुलांना तर खूप आवडतं ही घंटा वाजवायला. ॲक्च्युली हा फोटो पॉईंट पण आहे. तोपर्यंत अहो बसले होते, ते म्हटले तुम्ही जा बारीला. आम्ही बारीला जाऊन दर्शन वगैरे घेतलं. आमचं खूप मोठी रांग असल्यामुळं थोडं लेटच झालं आम्हाला दर्शन करण्यासाठी.
तर पहा किती लोक आलेले आहेत. शिवांशची मस्ती चालू होती, तो त्याच्यावरूनच चालत होता. जे काही बारीसाठी उभा केलेलं आहे लाकडाचं ते मंदिर पहा किती छान आहे. अगदी लाकडातून सभामंडप केलेला आहे. तुम्ही कधीही या उन्हाळा पावसाळ्यात मंदिरात अगदी मस्त असं वाटतं आणि उन्हाळ्यात जरी आलं तरी थंडगारच वाटतं. तर आम्ही जवळ पोहोचलोच होतो, लास्टचाच ही बारी होती आता. शिवांशला त्याला हातात घ्यायचं होतं दुर्वा आणि फूल. शिवांश आणि आजी येत आहेत पहा. अरे तरी खूप वेळ लागतोय आम्हाला पोहोचायला. तर इथे पण तुम्ही उदबत्ती वगैरे लावू शकता. तर पहा फायनली आम्ही चिंतामणीच्या दारात पोहोचलो आणि दर्शन वगैरे व्यवस्थित झाल्यानंतर आम्ही निघालो आमच्या घरी. पहा आजी नातू कसे चालत आहेत. आणि हे आजी आणि परनातू. यानंतर आम्ही गेलो वाघोलीच्या वाघेश्वर मंदिरात दर्शनासाठी.
जावा इकडून.
आजी आणि नातूचा आजी आणि काय म्हणतात बरं, नातूचा मुलगा. आम्ही निघालो ना वाघेश्वर मंदिरामध्ये.
ये दादा चल.
पहिले नंदीचे दर्शन केले. यानंतर आम्ही पोहोचलो मेन गाभाऱ्यामध्ये. ही पहा डिकमल कितीच मोठी आहे. हे आहे वाघेश्वर मंदिर. हा आहे नंदी. नंदीचं दर्शन घेतलं आणि आम्ही आतमध्ये गेलो. शिवान सांगत आहे देवा मला पास कर.
हो का?
नंदीचं दर्शन करून आम्ही पोहोचलो वाघेश्वरच्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. तर ही पहा शिवपिंड, इथे पण दर्शन घेतलं. शिवांशने दर्शन घेतलं, आजींचंही दर्शन झालं. यानंतर मी पण दर्शन केलं. पहा खूप प्रसन्न वाटतं देवाचं दर्शन वगैरे केलं तर. पहा किती छान सजावट वगैरे केली होती. कृष्ण कमळ, बेलपत्रीचं फूल ते. आणि यानंतर आम्ही निघालो घरी. घरी आल्यानंतर आम्ही बनवली होती पुरणपोळी. पहा पुरणपोळी बनवण्यासाठी असा रुमाल लावायचा पोळपाटला, त्यामुळे पुरणपोळी आपली चिटकत नाही. आजी मला सांगत होत्या उंडा कसा बनवायचा. पहा आजीने थोडीशी मला ट्रेनिंग दिली की त्यांचं ना अगदी खचाखच भरलेली पुरणपोळी कशी बनवायची, ते अगदी मऊ सूत अशा आजींच्या पोळ्या होत्या. आजी स्वतः सगळं करायच्या आणि त्याची टेस्टही खूप छान असायची. आजीच्या हातचं म्हणजे मस्तच असायचं, खूपच छान.
आणि अगदी आजीची पुरणपोळी ही टम्म आणि काठोकाठ भरलेली असायची. अगदी सहजच बनवायच्या, पण अगदी टेस्टी आणि खूप अशी म्हणतात ना, मायेनं बनवलेली ती चव अगदी त्यांच्या प्रत्येकच पदार्थामध्ये जाणवायची ती माया. आणि अशा प्रकारे हे सर्व व्हिडिओ आम्ही आजीबरोबर केलेल्या गप्पा गोष्टींचे आहेत. तुम्हाला हे सर्व व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओला नक्कीच कमेंट करून सांगा कसा होता व्हिडिओ ते. तर जेव्हा आजी आमच्याकडे आले होते ना पुण्याला, तेव्हाचे काही टिपलेले हे क्षण आहेत एक आठवण म्हणून. पहा. Thanks for watching. Bye.
नाही, आपला आवाज नाही जात, त्याला दुसरा आवाज लावायला येतो. हा, हो का? किती फुगली सगळी, पूर्ण काटोकाटच, पूर्ण का काट काट पण दिसत नाही बाबा आजीची पोळी. उलटू का आता? काढला काढला. आरा आरा, जाऊ दे.
हा. बुडवा.